Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. महाराष्ट्राला हादरवून सोडणारी एक बातमी. अबब, तीन दिवसात पडतंय टक्कल, अज्ञात आजारानं गावकरी हैराण, आरोग्य विभाग अलर्टवर. महाराष्ट्रातील या गावातील नागरिक का आहेत हैराण? काय आहे हा आजार? का पडतंय तीन दिवसातच टक्कल? जाणून घेऊया आजच्या या बातमीमध्ये सविस्तर. शेवगाव, जिल्हा बुलढाणा तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावातील नागरिकांना अज्ञात आजाराची लागण होऊन चक्क तीन दिवसातच संपूर्ण टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. या प्रकरणी आरोग्य विभागाने गावात धाव घेत सर्वेक्षण सुरू केलं आहे. ही समस्या नेमकी कशाने उद्भवत आहे ही बाब अद्याप अस्पष्ट आहे. तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा या गावात अज्ञात कारणामुळे केस गळतीच्या आजाराने थैमान घातलं आहे. अनेक कुटुंबातील सदस्य त्याचे बळी ठरत आहे. अगोदर डोकं खाजवणं, नंतर सरळ केस हाती येणं आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. गेल्या काही दिवसात तीनही गावातील शेकडो नागरिकांची केस गळती झाली आहे. यामध्ये महिलांची संख्याही लक्षणीय आहे. हा प्रकार होऊनही आरोग्य विभाग अनभिज्ञ आहे. त्यामुळे नागरिक खाजगीत उपचार घेत आहेत. शॅम्पूने असा प्रकार घडत असावा असे डॉक्टरांचे मत असले तरी कधीही आयुष्यात शॅम्पू न वापरणाऱ्या नागरिकांचेही केस जात असल्याने नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. आत्तापर्यंत आरोग्य विभागाने कोणत्याच उपाययोजना केलेल्या नाहीत. त्यामुळे जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या तीनही गावांमध्ये उद्भवलेल्या समस्येबाबत उपचार शिबिर घेण्याची मागणी शेगाव तालुक्यातून केली जात आहे.
कालवड, बोंडगाव व हिंगणा या गावामध्ये केस गळतीची समस्या नागरिकांना जाणवत आहे. तीन दिवसातच आपोआप टक्कल पडत आहे. याबाबत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गीते यांना निवेदन देण्यात आलं आहे व केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनाही याबाबत माहिती देण्यात आल्याचं सूत्रांकडून समजतंय. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने बोंड गावात सर्वेक्षण केलं, त्यामध्ये केस गळतीच्या आजाराने तीस जण बाधित असल्याची माहिती पुढे आली. त्यांच्याबाबत पुढील उपाययोजना करण्यासाठी आरोग्य विभागाचे पथक गावात दाखल झाले. त्यांच्याकडून रुग्णांची लक्षणं आणि उपचार सुरू करण्यात आले. गावातील पाण्याचा स्रोत दूषित आहे का, तसेच पाण्याचा जडपणा मोठ्या प्रमाणात असल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली आहे. त्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. काही रुग्णांची त्वचारोग तज्ज्ञांकडे उपचार घेतले असता शॅम्पूमुळे असा प्रकार होऊ शकतो अशी माहिती त्यांना देण्यात आली. तीनही गावातील केस गळतीच्या समस्येबाबतची माहिती मिळताच वैद्यकीय अधिकाऱ्यांचे पथक गावात पोचले. त्यांनी सर्वेक्षणासोबतच आरोग्यविषयक सल्ला दिला. लक्षणानुसार औषधोपचारही सुरू केला. या समस्येवर त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घेतला जात आहे. एकंदरीतच याबाबत शेगाव तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपाली बाहेकर यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. एक मात्र नक्की की या आजाराचं निदान होत नसल्यामुळे व तीनच दिवसात डायरेक्ट टक्कलच पडत असल्यामुळं नागरिकांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात भीतीचं, दहशतीचं, घबराटीचं वातावरण आहे. धन्यवाद.